मनसे प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे जे मनसे प्रमुख आहेत, रेल्वे इंजन त्यांची हिंगोली धडकणार आहे. राज ठाकरे साहेब उद्या हिंगोलीमध्ये दोन एक दिवस मुक्काम आणि एक दिवस पत्रकारासोबत चर्चा आहे आणि युवासोबत चर्चा आहे. आपल्यासोबत अजिंक्य घोगे आहेत युवाचे. आपण काय सांगसाल, ठाकरे साहेबाची कशी अ, दौरा आहे सोबत?
उद्या मनसे प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे यांची हिंगोली दौऱ्यावरती आगमन होणार आहे. तरी उद्याच्याला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या तर्फे जंगी स्वागत हे शासकीय विश्रामगृहासमोर होणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजसाहेबांची आढावा बैठक सर्व पदाधिकाऱ्यांशी राहणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या विद्यार्थ्यांमध्ये व सर्व युवा युवकांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालेले आहे. त्या अनुषंगाने आमची जोरात तयारी चालू आहे आणि साहेबांचे जंगी स्वागत व साहेबांच्या आढावा बैठकीला जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने युवक व मनसैनिक येतील हे आम्ही हमी देतो.
काय आता विधानसभा जवळ लागलेली आहे, हिंगोलीत वारा आहे की ओबीसीला तिकीट मिळालं पाहिजे आणि ओबीसीचे आमदार झाले पाहिजे.
हिंगोली विधानसभेचा विषय पूर्ण आम्ही तिन्ही लोकसभेमध्ये निवडणुका लढवणारे राजसाहेबांच्या आदेशानुसार आणि ओबीसीच्या कॅन्डिडेटनुसार हिंगोलीमध्ये जर बघितलं तर दरवेळेस मराठा समाजाच्या उद्देशाने ओपनमध्येच कॅन्डिडेट निवडून होतो, तर यावेळेस ओबीसीचा कॅन्डिडेट हा हिंगोलीतून असावा हे सर्व युवकांची इच्छा आहे. त्या अनुषंगाने हिंगोलीमध्ये ओबीसीचं वातावरण यावेळीमध्ये बदललेलं आहे आणि यावेळेस नक्कीच हिंगोलीमध्ये रेल्वे इंजिन हे धडकणार आणि विधानसभेवरती मनसेचा झेंडा फडकणार.
तुम्ही सध्या युवाचं काम करत आहे, रेल्वे रेल्वे धडकणार आहे. जे युवा ठाकरे साहेब उद्या येणार तुमच्या पक्षाबरोबर, उद्या तुमचं अं, तुमच्या मनामध्ये मोठा उत्साह दिसतो आणि तुमच्या स्वागत कसं राहील त्यांचं उद्याचं काय?
साहेब साहेबांचं युवकांच्या मार्फत साहेबांचं जंगी स्वागत आहे. आम्ही क्रेनची व्यवस्था केलेली आहे, जे सी बीच्या मार्फत पुष्पहार होणार आहेत. साहेबांचं शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आपल्या व्यवस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते पुष्पहार देऊन जंगी स्वागत होणार आहे.
तर हे होतं आपले युवा कार्यकर्ते यांनी सांगितलं की राजसाहेब ठाकरे आहेत यांनी खरंच हिंगोलीमध्ये उद्या धडकणार आहेत. त्या धडकण्यामध्ये अं, मोठं आम्ही जंगी स्वागत करू आणि ते- या ठिकाणी ते कार्यक्रम करणार.